नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वीस जुलै वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे त्रेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक सत्तावीसशे अठ्ठावीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे बेचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक पासष्ट, किमान दर तीनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. सातारा आवक चौऱ्याऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. राहता आवक सत्तर, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.